ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी महापालिका जलवाहिनीचं काम कुरुंदवाडातील महिलांनी पाडले बंद. इचलकरंजी महापालिकेच्या नळ पाणीपुरवठा योजनेची जलवाहिनी बदलण्याचं काम मजरेवाडी तालुका शिरोळ येथील पंप हाऊस येथून सुरू असून कुरुंदवाड बस्तवाड रस्त्यालगत असणाऱ्या महिलांनी नागरी वस्तीतून ही जलवाहिनी जात असल्याने नागरी वस्तीला धोका होणार असल्याच्या कारणावरून जलवाहिनी बदलण्याचं काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला.
इचलकरंजी महापालिका ह्या महापालिकेनं मजरेवाडी हद्दीतील कृष्णा पंचगंगा नदीमधून पाणीपुरवठा योजना दोन हजार तीन साली पूर्ण केली. ती पाणीपुरवठा योजना जीर्ण झाली असल्यामुळे नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी त्यांनी पाईपलाईन नवीन टाकत आहेत. ती पाईपलाईन टाकत असताना नागरी वस्तीतून जात आहे. त्या नागरिकांचा जीविताचा किंवा इतर सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. त्या कारणास्तव या कुरुंदवाड शहरातील बस्तवाड रोडवरील सर्व नागरिकांनी हे कामकाज बंद करण्या ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण असं, आम्ही त्यांची ह्या कामाची वर्क वर्क ऑर्डर मागितली, पण ती वर्क ऑर्डर देत असताना तिने आम्हाला फक्त रस्ता खोदाईची ऑर्डर दिली आहे. रस्ता खोदाई पूर्वेकडून आहे का पश्चिमेकडून आहे का रस्त्याच्या मधोमधून आहे ते वर्क ऑर्डरमध्ये कुठेही नाही. पी डब्ल्यू डीनं त्यांना फक्त वर्क ऑर्डर ही रस्ता खोदाई दिलेला आहे. पण ह्या पाईप योजनेमुळं नागरिकांच्या जीवितास फार मोठा धोका आहे. महापुराचा धोका प्रत्येक वर्षी या नागरिकांना होत असतोय. त्या महापुराच्या योजने धोक्यामुळं नागरिकांची घरं ही पूर्ण जीर्ण झालेली आहेत. आज पडतील काय उद्या पडतील अशा परिस्थिती घरं असताना ही खुदाई करत असताना पाणी पुरवठ्याची नळ पा-, पाणी पाईपा त्या सात फूट जवळजवळ खाली घालणार आहेत. सात फूट खुदाई करत असताना ज्या बाजूला घर आहेत त्या बाजूला जे हायब्रेशन होणार आहे त्या हायब्रेशनमुळं ही घरं पडण्याची शक्यता फार मोठी आहे. लहान मुलं आहेत, वयस्कर म्हातारी माणसं, बायका सर्वजण आहेत या वस्तीत, तरी त्यांना न्याय मिळावा आणि वर्क ऑर्डर ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने काम करावं. ज्या बाजूला पहिला पाणी पुरवठा योजना होती त्या बाजूने पाईप लाईन टाकून इचलकरंजीला पाणी द्यावं अशी आमची तक्रार कुठलीही नाही किंवा द्यावी किंवा न द्यावी अशी कुठलीही आमची तक्रार नाही. पाणी प्रत्येक गावाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. पण हे काम करत असताना आम्हाला न्याय व्यवस्थित मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
इथून इचलकरंजी पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे आणि आमच्या घरापासून धोका आहे. आमची घरं लहान लहान आहेत, पाण्या पाण्यापासून जीर्ण झालेले आहेत आणि आम्ही हे काम बंद पाडत आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.